सुरुवातीला एक मोठी राजकीय अपडेट बघूयात, ती म्हणजे ठाकरे गटाच्या मुखपत्रातून महाराष्ट्राला आणखी काय हवं असं म्हणत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्यावरती भाष्य करण्यात आलंय. भाजपचं राजकारण हे वापरा आणि फेका या वृत्तीचं आहे. मोदी, शहा, फडणवीस हे देशाचे नाही तर maharashtra राज्याचे तरी कसे होतील असा सवाल या मुखपत्रातून उपस्थित करण्यात आलेला आहे. तर आपण एकंदरीत जर बघितलं तर ठाकरे गटाच्या मुखपत्रातून खरं तर राज्याला आणखी काय हवं या संदर्भात लिहिण्यात आलं असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतंय. सध्या आपण जर बघितलं तर राज ठाकरे यांनी जी साद उद्धव ठाकरेंना घातली होती त्याला सकारात्मक प्रतिसाद हा उद्धव ठाकरे यांनीही दिलाय. ठाकरे गटाच्या मुखपत्रात नेमकं काय बघूया. भाजप एसंशींनी राज यांच्या खांद्यावर बंदूक ठेवली, सेनेवर हल्लेही केले. राज यांच्या पक्षाचा राजकीय लाभ झाला नाही, मराठी एकजुटीने नुकसान झालं. मोदी शहांना राज्यात पाय ठेवू देऊ नका ही राज यांची भूमिका राहिली. मराठी माणसाची एकजूट कमजोर केली की मुंबईचा तुकडा पाडण्याचं गणित. विषातून अमृत निघालं तर महाराष्ट्राला हवंच आहे असं सुद्धा या दरम्यान तरी म्हणण्यात आलेलं आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर आता मुखपत्रातून खरं तर या दरम्यान हे भाष्य करण्यात आलेलं आहे आणि शिंदे गटाला डिवचलंय.